सिन्नर तालुक्यातील विविध शहरांमध्ये खड्ड्यांचे जाळे. सिन्नर शहरामध्ये सिन्नर बस स्टँड, नेहरू चौक, लोंढे गल्ली, संगमनेर नाका, वावी वेस, मुंगी गल्ली, खडकापुरा, तानाजी चौक, वैदुवाडी, पडकी, सोनार गल्ली, खाटीक गल्ली, नवापूर, भैरवनाथ मंदिर, लाल चौक, भाजी मंडई या नगरांमध्ये खड्ड्यांचे जाळे तयार झाले असून सदर खड्ड्यांचे पूजन करून पुष्पगुच्छ वाहून खड्ड्यांमध्ये झाडे लावण्यात आली. सदर राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते यांच्याकडून वृक्षारोपण करण्यात आलंय. शासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे सिन्नर शहरामध्ये जागजागी खड्ड्यांचे जाळे निर्माण झाले. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. शासनानं लवकरात लवकर डागडुजी करून रस्ते व्यवस्थित करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पदाधिकारी यांनी नगरपालिका नगर परिषद मुख्याधिकारी श्री बंगाळ यांच्याकडे निवेदन देत रस्त्यांवरील खड्डे बुजविण्याबाबत तातडीने उपाययोजना करण्याचं सांगितलंय. तसे आश्वासन साहेबांनी दिले. यावेळी ॲडव्होकेट संजय सोनवणे, डॉक्टर विष्णू अत्रे, नामदेव कोतवाल, महिला तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रतिभा गारे, शहराध्यक्ष Mangal Gosavi, doctor Prashant Gade, doctor Sandeep Shinde, Hemant Devanpalli, Dattatray Dongre, JP Awhad, Datta Palde, Ravindra Kakad, Bhagwan Satve आदी उपस्थित होते.
शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय मुख्याधिकारी सिन्नर नगर परिषद यांना सिन्नर शहरामध्ये जे खड्ड्यांचं असं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, ऐन पावसाळा सुरू आहे, संततधार चालू आहे, त्यामुळे खड्ड्यांमध्ये पाणी आणि संपूर्ण सिन्नर शहर हे खड्डेमय झालेलं आहे. त्यामुळे लहान सहान अपघातांच्या घटना या वारंवार आणि सातत्याने सिन्नर शहरामध्ये होत आहेत. रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ते आहेत असा संभ्रम आणि भ्रम निर्माण व्हावा अशी संपूर्ण सिन्नर शहराची परिस्थिती ही आज निर्माण झालेली आहे. म्हणजे खड्डेमय सिन्नर अशी सिन्नर शहराची नव्याने ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी सिन्नर नगर परिषदेने शहरातील ज्या प्रमुख रस्त्यांवर जे खड्ड्यांची मालिका तयार झालेली आहे ते या खड्ड्यांची मालिका ही तात्काळ त्याचं निवारण करून त्यावर मजबूतीने जे जे काही शक्य करता येईल त्या दृष्टीने हे खड्डे बुजवण्यासाठी प्रशासनाला आम्ही विनंती केली आहे. प्रशासनाने जर 8-10 दिवसामध्ये याबाबत कार्यवाही नाही केली तर संपूर्ण सिन्नरकरांना, शहरवासियांना बरोबर घेऊन सिन्नर नगर परिषदेच्या बाहेर आम्ही उग्र आणि तीव्र स्वरूपात आंदोलन करू. प्रसंगी मुख्याधिकारी सिन्नर यांना घेराव घालण्याचं काम देखील या ठिकाणी जनहितार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. कारण आमच्या पक्षाची विचारधारा आणि विचारसरणी ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धर्तीवर अवलंबून असल्यामुळे कुठल्याही आणि कोणत्याही क्षणी सिन्नरकरांच्या प्रश्नासाठी आम्ही मात्र रस्त्यावर उतरू हे प्रशासनाने लक्षात घ्यावं आणि पुढच्या काळात सिन्नरकरांना खड्डेमुक्त सिन्नर याची प्रचिती, याची अनुभूती ही या निमित्ताने आली पाहिजे. येणारे दिवस हे सणासुदीचे आहेत. काही दिवसांनी गौरी गणपती, गणपती उत्सव, नवरात्री, दिवाळी, दसरा या सणांची सगळी मालिका पाहता नगर परिषदेने सिन्नरकरांची ही जी संस्था आहे, ही संस्था काळजी वाहणारी संस्था आहे, या दृष्टीने काम करावं एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
नगर परिषदेच्या वतीने मी स्वीकारलेला आहे. आपण जे काही अर्जात नमूद केले त्याप्रमाणे जे काही नगर परिषदेचे रस्ते असतील त्या रस्त्याचे खड्डे बुजवणे कामी तत्काळ अभियंता यांना सूचित केलं जाईल. परंतु जे आमचे नाहीत, कारण की तुम्ही जे काही खड्डे यामध्ये नमूद केले आहेत ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे आहेत, असू शकतात, जे आमचे आहेत ते नक्कीच हे केलं जाईल.
त्या दक्षेमध्ये आहे.
हो, आणि मला तरी वाटतं तुम्ही ज्या काही गोष्टी याच्यात नमूद केल्या आहेत तर ज्या ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आहेत त्यांना सुद्धा एक निवेदन द्यावं असं तुम्हाला, म्हणजे विनाकारण त्यांना पण असं नको वाटायला की आमच्याकडे निवेदन नाही आलं, आणि त्या अनुषंगाने करा आम्ही आमच्या पद्धतीने नगरपालिकेच्या वतीने कारवाई तुमच्या निवेदनाच्या अनुषंगाने करण्यात येईल.
सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब यांना सिन्नर शहरामध्ये जे खड्डे आहेत, एवढे खड्डे झालेले आहेत. काल आम्ही बस स्टँडजवळ ते महात्मा फुलेच्या पुतळ्याजवळ जे खड्डे झालेले आहेत तिथं दोन-तीन गाड्यावाले आमच्या समक्ष पडले. त्यामुळे नामदेवराव कोतवाल, आमचे तिथं doctor Atre sir, Dattatray Gole sir, Hemant Malli sir, हे सर्वांना आम्ही फोन करून सर्वांना जमा केलं आणि आम्ही गांधीगिरी मार्गाचं आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये काल आम्ही अगरबत्ती, फुलं ओवाळून तिथं नारळ वाहिलं त्या खड्ड्यांना. आणि आज तसं मी सर्व पेपरला बातम्या आलेल्या आहे का हे खड्डे लवकरात लवकर बुजवले जावे. त्या संदर्भात आम्ही आज मुख्याधिकारी साहेबांना निवेदन देतोय, तुम्ही हे खड्डे 7 दिवसाच्या आत बुजवले नाही तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अतिशय तीव्र आंदोलन करू. होणाऱ्या सर्व परिणामास सिन्नर नगरपालिका जबाबदार राहील, प्रशासन जबाबदार राहील, अशी त्यांना आम्ही निवेदन दिले आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.